Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. शाळा दुरुस्तीचे काम विद्यार्थी उन्हात, जबाबदार कोण? शिक्षणाधिकारी आणि शिक्षकात समन्वयाचा अभाव. आपण पाहत आहात मुकुंदनगर उपनगरातील जिल्हा परिषद फकीरवाडा उर्दू प्राथमिक शाळा. या शाळेत एकूण वर्ग पाच आहेत आणि पटसंख्या मर्यादित आहे. असे असताना शाळेचे वर्ग दुरुस्तीचे काम एकाच वेळी सुरू केले आहे. या शाळेच्या विद्यार्थ्यांचे वर्ग शाळेच्या कंपाऊंडच्या भिंतीलगत भर उन्हात भरले आहे. एकाच वेळी पाच वर्गाचे काम काढणे कितपत योग्य? शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद असो वा मनपाच्या अधिकाऱ्यांची किती ढिसाळ कारभार आहे आणि नियोजन शून्यतेचा अभावामुळे विद्यार्थी उन्हात बसून शिकतायत. आपण पाहतात अशा प्रकारच्या बैठकीत कोण शिकणार आणि कोण शिकविणार हाच खरा कळीचा मुद्दा आहे. Zero न्यूजने याबाबत विचारपूस केली असता शाळेचे काम खाजगी संस्थेमार्फत केले जात आहे असे उत्तर तेथील मुख्याध्यापिका मॅडमनी दिले आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका शिक्षण विभाग कोणाकडे वर्ग आहे याचे कोडे महानगरपालिका सुरू झाल्यापासून सुटले नसल्याची माहिती मिळालेली आहे. मनपा अधिकाऱ्यांचे उत्तर तर अजीब आहे. खाजगी संस्था काम करत आहे तर करू द्या, काम बंद पडले तर होणार नाही. शाळेच्या कामाला कोणाचा अडथळा नाही, पण बहुतांशी शाळेतील विद्यार्थी गरीब घरचे. शाळा दुरुस्तीचे काम एक दोन दिवसात उरकणारे नाही. कामाला नियोजन नाही, कारण विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या वर्गाची तात्पुरती व्यवस्था करण्याचे काम कोणाचे, तर याला अधिकारी आणि शिक्षक जबाबदार नाही का? Zero news, it's news impact.